हे लाडू पहा, वाटतायत ना बेसनसारखे, पण हे बेसनचे नाही आहेत, तर हे तिळाचे लाडू बनवलेले आहेत. तर अगदी मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार होतात. तर एक सिक्रेट ट्रिक वापरून हे लाडू तयार केलेले आहेत. तर आता चला तर आपण याची रेसिपी पाहूयात. तर इथे कढईमध्ये 1 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत, याऐवजी तुम्ही पॉलिश तीळ घेतले तरीही चालतील. तर हे मंद गॅसवर आपल्याला 5 ते 7 मिनटं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेताना जास्त गडबड करायची नाही, तर अगदी मंद गॅस ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. जर आपण गॅस मोठा ठेवला तर तीळ पटकन जळतील आणि आतून कच्चेच राहतील आणि तिळांना जास्त कडवटपणा येईल, त्यामुळे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. तर 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे तीळ किती मस्त फुललेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढईमध्ये पाव कप आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पाव कप ऐवजी अर्धा कप किंवा 1 कपसुद्धा घेऊ शकता. तर तीळ आणि शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर मी इथे प्लेटमध्ये काढून ठेवले, थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर आता शेंगदाण्याचे वरची सालं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हाताने किंवा कापडावरती चोळूनसुद्धा फलपाटं काढू शकता. तर अशा पद्धतीने चाळणीने चाळायचं आहे. तर इथे मी झारा घेतला आहे, त्यानं सहज निघतात, तुम्ही बघू शकता इथे. तर पूर्णपणे हे थंड झालेलं आहे शेंगदाणे आणि तीळ. आता हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे तीळ पूर्णपणे थंड झाले पाहिजेत. जर गरमच आपण वाटून घेतले तर याला तेल सुटतं आणि सगळं चिकट होतं, व्यवस्थित बारीक होत नाहीत. तर मी इथे 2 बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा मिक्सरच्या एकदम सगळं टाकून चालू बंद चालू बंद करून तीळ बारीक करून घेऊ शकता. तर मी इथे सगळं पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेतले. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे. आता गॅसवर एका कढईमध्ये 1 कप गूळ घ्यायचा आहे. गूळ टाकायचा आणि याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. तर 1 चमचा तूप टाकायचा आहे. गॅस मंदच ठेवायचा आहे आणि हे सतत ढवळत राहायचं. गूळ वितळेपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर 1 चमचा तूप टाकते मी.
तर इथे आपल्याला गुळाचा पाक बनवायचा नाही, म्हणजे चेक करण्याची काहीच गरज नाही. तर गूळ वितळवेपर्यंत आपल्याला फक्त ढवळत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने, तर पाणी अजिबात टाकायचं नाही आहे आपल्याला. तर गूळ वितळवेपर्यंत सतत ढवळत राहायचं, नाहीतर मग खाली गूळ लागू शकतो. हे लाडू अगदी सॉफ्ट होतात, तोंडात टाकताच विरघळतात आणि याची टेस्ट पण नेहमीच्या लाडूंपेक्षा अगदी वेगळी येते. तर मऊसूत होण्यासाठी मी एक ट्रिक पुढे सांगितली आहे. तर अशा पद्धतीने गूळ मेल्ट झाला आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण मेल्ट होईपर्यंत ढवळतच राहायचं आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फुकट आहे. तर असा गुळाला फेस आलेला आहे. जर तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये पाणी घेऊन एक दोन थेंब टाकायचे आणि असं चेक करू शकता. चेक करेपर्यंत गॅस बंद ठेवायचा, नाहीतर मग गूळ जास्तच पुढे कडक होऊ शकतो. त्यामुळं कनी गॅस बंद ठेवायचा आणि चेक करायचं. तर असा गोळा तयार झाल्यावर तुम्ही बघितल्याप्रमाणे समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर गॅस मंद ठेवायचा आणि आपण जे बारीक वाटून घेतलेलं तीळ आहे ते आपण टाकून घ्यायचे. तर असं पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत चालू ठेवायचा. नंतर असं पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि खाली उतरवून चांगलं हे मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर मी ते खाली उतरवलेलं आहे आणि चांगलं मिक्स करत आहे, बघू शकता इथे. तसं आपल्याला चमच्याने पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता हे असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे. एक अर्धा पाऊण तास आपल्याला ठेवायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर एका दुसऱ्या बाउलमध्ये मी काढून घेतलं होतं लगेच थंड होण्यासाठी, कारण का कढई ऑलरेडी गरम होती. तर आता पूर्णपणे थंड झालं आहे आणि थोडंसं कडक झालं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि तोडून तोडून आपण हे बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर हीच एक सिक्रेट ट्रिक आहे. तर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. असं जर बनवले तर लाडू खूपच अप्रतिम होतात, एकदा नक्की ट्राय करा. तर हे आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता याचे आपण लाडू वळून घेऊयात. तर तिळामध्ये आणि शेंगदाण्यामध्ये आधीच तेल असतं, मॉइश्चर असतं, त्यामुळे हे चिकट होतं, तुम्ही बघू शकता. तर याला हे बघा, तर याला आधीच मॉइश्चर असतं, त्यामुळे लाडू चांगले वळले जातात. तर आता आपण वळून घेऊयात लाडू. तर मी तुम्हाला करून दाखवते. तर अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज ठेवू शकता. तर मी मीडियम साईजचे लाडू बनवलेले आहेत. तर बघू शकता किती मस्त लाडू तयार झालेला आहे. वाटतोय ना बेसनासारखा, अगदी सेम बेसनचे लाडू असे वाटतात, पण हे तिळाचे लाडू आहेत, कुणाला कळणार सुद्धा नाही. तर तयार झालेले आहेत मस्त असे तिळाचे लाडू. एकदा नक्की ट्राय करा, खूपच सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. नेहमीच्या लाडूंपेक्षा खूप वेगळे लागतात. तर तुम्हाला मी तोडून दाखवते, याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे. यावरूनच तुम्हाला कळेल की किती सॉफ्ट लाडू तयार झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.